शिर्डीतील सामाजिक धार्मिक कार्यात अग्रेसर असलेले तसेच राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून ओळख असलेले निसिम साई भक्त विकास गोरक्षनाथ गोंदकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी दत्तनगर परिसरात नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी जनसंपर्क का कार्यालयाचं मित्रपरिवाराच्या उपस्थितीत उद्घाटन केलं आहे मोठ्या संख्येनं शिर्डीतील मित्रपरिवार व हितचिंतक यांनी उपस्थिती लावत त्यांना वाढदिवसाच्या आणि जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी शुभेच्छा दिल्या जनसेवा हीच ईश्वरसेवा ही ब्रीद वाक्य घेऊन विकास गोनकर यांनी सुरू केलेल्या या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाला मित्रपरिवार उपस्थित होताच मात्र विकास गोंदकर यांच्या आगामी राजकीय प्रवासात प्रभाग क्रमांक दोन मधील त्यांच्या समोर संभाव्य प्रतिस्पर्धी असणाऱ्या उमेदवारांनी देखील उपस्थिती लावत विकास गोनकर यांना पुढील कार्य शुभेच्छा देत आगामी निवडणुकांमध्ये दे कोण कोणाचा प्रतिस्पर्धी राहील हा भाग जरी महत्वाचा असला तरी या युवा नेत्यांनी शिर्डीतील सुसंस्कृत परिपक्व आणि मैत्रीपूर्ण राजकारणाचे दर्शन घडवत एक अनोखा संदेशा निमित्तानं उपस्थितांना दिलाय आमची जावई विकास गोंडकर यांच्या जनसंपर्क कार्याच्या उद्घाटनानिमित्त आज सर्व मित्रमंडळीच्या हस्ते त्यांनी उद्घाटन केलं मी विकास गोंडकर यांना या उद्घाटनाच्या निमित्त कार्यालयाच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त शुभेच्छा देतो जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून गोर गरीब आणि गरजू लोकांची सेवा घडो कारण की जनसेवेचं हे जे कार्यालय असतं त्याच्यामध्ये लोक सहज लोकांना इथं भेटीकाठी उपलब्ध होऊ शकतात आणि विकास गोणकरांच्या माध्यमातून त्यांचा चांगला संपर्क आहे सुजितदाशी आहे नामदार विखे पाटलांशी आहे नगरपालिकेत आहे साईबा संस्थांशी आहे एक चांगले शिर्डी शहराचे युवक कार्यकर्ते म्हणून त्यांचं नाव लौकिक आहे मदत करण्याची भूमिका आहे स्वतः खर्च करण्याची त्यांची क्षमता आहे तर त्यांनी जे कार्यालय सुरू केलं त्या कार्यालयाच्या मातोंदिशच गोरगरीब जनतेला एक आधार मिळतो आणि कार्यालयात जर ते दररोज आपले सकाळी दोन तास संध्याकाळी दोन तास आपला व्यवसाय सांभाळून जरी बसले तरी लोकांची विषय मार्गे लागू शकता अतिशय छोट्या छोट्या गोष्टी सार्वजनिक असतात पोलिस काम असतं नगरपालिकेचं असतं तलाडी जे असतं या छोट्या कामांसाठी लोकांना त्या कार्यालयापर्यंत जाण्यापर्यंतपेक्षा आणि लोकांना सहज उपलब्ध होणारा कार्यकर्ता असल्यामुळे या कार्यालयाचा निश्चितच गोर गरीब आणि गरजू लोकांना फायदा होईल असं मला वाटतं त्यांनी जे आज हे जनसेवेचं कार्यालय सुरू केलं त्याला शिव शिवसेना जिल्ह्याच्या वतीने मी शुभेच्छा देतो आज विकास गोणकरचा वाढदिवस पण आहे की आमचे जावई असल्यामुळे आम्ही समस्त पोते पाटील परिवार व शिवसेनेच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा व त्यांच्या हातून अशीच सेवा घडू अशी सदिच्छा व्यक्त करतो आमचे छोटे बंधू विकास गोंदकर यांनी या ठिकाणी त्यांचा समाजसेवेचा आणि एक प्रभागामध्ये लोकांच्या अडचणीसाठी एक स्वतःचे आपलं एक संपर्क कार्यालय या ठिकाणी उभं केलेलं आहे आज या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी मी या ठिकाणी आमचे छोटे बंधू विकास या ठिकाणी यांना शुभेच्छा देतो व त्यांच्या राजकीय कारकिर्दीसाठी आणि त्यांच्या समाजकारणासाठी देखील यांना ह्या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी मला ह्या ऑफिसमध्ये त्यांनी बोलवलं लोकांना ह्या ठिकाणी सर्व नागरिकांना एक मध्य ठिकाणी ह्या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिलं त्याच्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो आणि देखील शुभेच्छा देतो की येत्या दोन हजार पंचवीसच्या शिर्डी नगर परिषदच्या निवडणूक लागू असल्यामुळं यांनी मान्य डॉक्टर सुयदा विखे पाटील तसेच आमचे सर्वांचे कुटुंबप्रमुख नामदार बाळकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली ही जी काही चालू आहे या देखील आम्ही त्यांना शुभेच्छा देतो विशेषतः म्हणजे हे आमची जावळ आहे आणि आज त्यांनी राजकीय क्षेत्रात त्यांचं जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी सुरू करून एक राजकीय प्रवास आजपासून त्यांचा सुरू झालेला आहे विशेष त्यांचा वाढदिवस बी आहे आमच्या सर्व कोती कुटुंबाच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छाही देतो आणि विकास भाऊ यांना भाई वाटचालीस माझ्या मनसे पक्षाच्या वतीने कोते कुटुंबाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो नक्कीच विकास आतापर्यंत गावात सर्वच जे काही गावाचे धार्मिक कार्यक्रम असेल त्याच्यात सर्वात पुढे होऊन सहभागी असतो छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल गावाची रामनवमी असेल अशा सर्वच राजकीय गावाच्या सामाजिक कार्यात विकास पुरा आहे आणि आता इथून पुढे त्यांनी राजकीय प्रवास चालू केलाय आणि आता या वार्डाच्या प्रभागामध्ये प्रभाग नंबर दोन मध्ये त्यांनी संपर्क कार्यालय चालू केलं या संपर्क कार्यालयात जनतेची खरोखर त्यांनी मनापासून सेवा करावी आणि लोकांचे प्रश्न सोडावे हीच मी त्यांना प्रार्थना करतो आणि भाई वाटचाली शुभेच्छा देतो काय जेव्हा आपण जनतेचे प्रश्न सोडू तेव्हा जनता ऑटोमॅटिक आपल्याला त्याचं फळ देते हे मला अनुभव आहे तेव्हा मनापासून जनतेचं काम करावं हीच माझी इच्छा आहे आमचे मित्र विकास गौरव गोंदकर युवा शिर्डी ग्रामस्थाचे एक सक्रिय सदस्य आज त्यांचा वाढदिवस आहे त्या वाढदिवसानिमित्त त्यांनी त्यांच्या प्रचार कार्यालय वार्डातील सगळ्या नागरिक त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून त्यांनी त्या संपर्क कार्यालयाचं ओपनिंग केलेलं आहे तरी मी आज त्यांना युवा शिर्डी ग्रामस्थ व किरण बा सतपुते पाटील यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो विकास भाऊ यांनी तेरा वर्षापासून युवा शिर्डी ग्रामस्थ संघटनेच्या वतीने वेळोवेळी गोरगरीब लोक असेल शिवजयंती असेल हॉस्पिटल कार्य असेल किंवा असंख्य मित्रपरिवार असा कमावलेला आहे का त्यांनी प्रत्येक वेळेस त्या छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या गोष्टीत विकास गुणकर सक्रियाने सहभाग घेतात व त्या गोष्टीचा पाठपुरावा हो करतात आणि विकास गुणकर यांची एक ओळख सांगायची म्हणली तर सुजयदादा विखे पाटील यांचे एक कट्टर समर्थक ही अशी विकास यांची ओळख आहे त्याच्यामुळं विकास गोबद्दल जेवढं पण सांगायचं म्हणलं तर तेवढं कमी आहे यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा त्यांनी ऑफिसचं उद्घाटन केलं त्यांच्या पुढील कार्यासाठी हार्दिक अभिनंदन ओम सायराम आज आमचे मित्र विकास गोरख गोनकर यांचा वाढदिवसानिमित्त त्यांचे जनसंपर्क कार्यालय आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी दत्तनगर या ठिकाणी ओढण्यात आले युवा शिर्डी ग्रामस्थाच्या माध्यमातून त्यांनी अनेक असे सामाजिक कार्यक्रम केलेले आहे सामाजिक कार्यात तो नेहमी अग्रेसर असतो व आज त्याच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटना आम्ही सर्व मित्र परिवार उपस्थित राहिलो व पुढील कार्य विकासला शुभेच्छा ओम सायरा आज आनंदाची गोष्ट आहे माझा जवळचा मित्र विकास गोंदकर आज त्याच्या वाढदिवसानिमित्तानं त्याला समाजसेवासाठी कार्यालय उघडलंय खूप आनंदाची गोष्ट आहे समाजसेवाला प्रथम अग्रेसर राहणारा विकास आणि त्याची वाटचाल चांगली पुढं चालत चाललेली आहे आणि लवकरच त्याला नगरपालिकेचा सा, मोर्चाचा लागलेला आहे त्याचा लोकांनी त्याला खांद्यावर उचलून घेतलेला आहे असा विकास गोंदकर आणि या दोन नंबर वार्डामध्ये विकास करणारा आमचा विकास गोंदकर लवकरच नगरपालिका दिसणार आहे त्याच्याबरोबर ही दोन नंबरची जनता त्याच्या बरोबर आहे आणि त्याच्या मागे साईबाबांचा सा आशीर्वाद आहे ओम साईराम ओम साईराम सर्वप्रथम मी सगळ्या माझे जे मित्र परिवार असेल आणि जे माझ्यावर प्रेम करणारे माझे सगळे मित्र माझे वडीलधारे आणि माझ्या ज्या लाडक्या बहिणी असतील मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो की मला या वाढदिवसानिमित्त सगळ्यांनी मला फोनद्वारे भेटून आणि प्रत्यक्ष या या ठिकाणी येऊन मला शुभेच्छा दिल्या आणि तसेच शिर्डीतील सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक यांनी पण भरपूर फोन करून मला शुभेच्छा दिल्या तसेच या जिल्ह्याचे युवा नेते मान्य डॉक्टर पाटील यांनी फोनवर मला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल सर्वप्रथम मी आमच्या माझे जे मी ज्यांना माझ्या राजकारणामध्ये मा माझे गुरु मानतो अशा दादांना मनपूर्वक आभार मानतो तसेच आज माझ्या वाढदिवसानिमित्त आज दत्तनगर या भागामध्ये जनसेवा हीच ईश्वर सेवा या उद्देशाने मी माझ्या वाढदिवसा निमित्त संकल्प केला आणि माझी खूप दिवसाची इच्छा होती की आपण जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी आपल्या प्रभागामध्ये काहीतरी एक ऑफिस किंवा भेटण्याचं ठिकाण आपण ठरवलं पाहिजे त्या उद्देशाने मी काल अ बाबांच्या आशीर्वादाने आणि मान्य डॉक्टर श्रेयाद विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सेवेसाठी जनतेच्या या ठिकाणी ऑफिस सुरू केलं माझी जी इच्छा आहे जनसेवेची ती यापुढे सदैव चालू ठेवेल मी या ठिकाणी मी आज सांगतो की या जनतेसाठी मी सदैव या ठिकाणी माझे दोन सकाळचे दोन तास आणि संध्याकाळचे दोन तास हे जनसेवेसाठी मी देणार आहे कोणाचीही काही अडचण असली तर या ठिकाणी येऊन तुम्ही मला भेटू शकतात मी नक्कीच तुमची स समस्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल आपल्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो की कोणाचीही काही अडचण असल्यास मी या ठिकाणी तुमची समस्या सोडवण्यासाठी इथे उपस्थित आहे माझ्याकडून जेवढे शक्य होईल तेवढी मी तुमची समस्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल ओम साईराम धन्यवाद असंच प्रेम माझ्यावर कायम ठेवा आणि याच्या पुढे ठेवशाल थे। अशी मी अपेक्षा करतो आणि सर्वांचे मनापासून आभार मानतो खुश खबर शिर्डी पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर बरोबर विक्री ही आमच्याकडे समोसा खारी पट्टी खारी रोल खारी चीज खारी टाय बटर सुपा बटर पिस्ता टोस्ट इंदोरी टोस्ट स्टार टोस्ट रोट बटर डोनट बनपाव मस्का पाव साधापाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर चीज श्रीखंड मँगो लसी दूध दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध आमचा पत्ता शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत रिंग रोड रोडलगत युनियन बँक समोर शिर्डी प्रोप रायटर मयूर चौधरी पाटील मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच